नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी स्टोरीला सुरुवात करते. अक्षय सानवी भाग सहा. अक्षय आवरून खाली आला. सानवी साडी नेसत होती आणि काव्या तिची हेल्प करत होती. साडी नेसायला अक्षयने काव्याच्या दरवाजावर नॉक केलं. काव्या, आवरलं का नाही दोघींचं? काव्या म्हणाली, हो झालंय, सानवीला जरा हेल्प करते साडी नेसायला. अक्षय म्हणाला, बरं ठीक आहे, आवरा लवकर बाहेर या. तेवढ्यात कुणाल तेथे आला. कुणाल अक्षयला म्हणाला, दादा माझं झालंय चल. अक्षय कुणालला म्हणाला, कुणाल बाळा, प्रदक्षिणा आपल्या दोघांना नाही मारायच्यात, मला आणि माझ्या बायकोला म्हणजे सानवीला मारायच्यात. आपण दोघेच निघायचं का? त्या दोघींना पण घेतलं पाहिजे ना? अरे हो हो, झालं का नाही त्या दोघींचं? मी सांगतो दादा तुला, ह्या काव्यानेच उशीर केला असेल. ठम्मो पण ना, हीच हिचंच आवरलं नसतं, नेहमी लेट करते. आणि काव्याने आतून ऐकलं, कुणाल बाहेर आला ना मी तर खूप मार खाशील बरं का. आणि काव्याने दरवाजा उघडला आणि ती गेली कुणालच्या मागे आणि अक्षय आत बेडरूममध्ये आला. सानवीने छान केस सोडले होते, मस्त क्लचर लावला होता केसांना आणि मस्त साडी नेसली होती. कपाळाला चंद्रकोर छोटीशी टिकली लावली होती. काय दिसत होती सानवी. आणि अक्षय तिच्याकडेच पाहत राहिला. दोनदा त्याला हाक मारली, झालं माझं, चला निघूया. पण अक्षय तिच्याकडे बघतच राहिला होता, नजर हटवायलाच तयार नाही. आणि मागून कुणाल आला आणि त्याला धक्का दिला, अक्षयराव चला बरं आता लवकर, उशीर झाला तर ऊन खूप आहे बरं का डोंगरावर, सानवी वहिनींना चटके बसतील उन्हाचे आणि सानवी वहिनींना त्रास झाला तर तुला पाहवायचा नाही बरं का. आणि सानवी खूप म्हणजे खूप लाजली आणि अक्षयला म्हणाली, मी बाहेर आहे, या तुम्ही. आणि बाहेर निघून गेली. हो हो वहिनी आलोच, असं कुणाल म्हणाला आणि कुणालही तिथून सटकला. कुणाल पण ना काय बोलत असतो त्याचं त्यालाच माहिती, असं अक्षय कुणालला म्हणाला. एक संधी सोडत नाही भावाला चिडवण्याची. आईसाहेब खाली आल्या आणि अक्षयला आवाज दिला, अक्षय अरे निघालात नाही तुम्ही अजून? आईसाहेब निघतोय. अक्षय आणि सानवीने आईसाहेबांच्या पाया पडल्या. बाबासाहेबसुद्धा आले, त्यांच्यासुद्धा त्यांनी पाया पडल्या. आईसाहेब अक्षयला म्हणाल्या, अक्षय दादासाहेब बेडरूममध्ये आहेत, त्यांनाही भेटून या आणि सांगा की आम्ही निघालोय. अक्षय म्हणाला, हो आईसाहेब सांगतो. अक्षय सानवी दादासाहेबांच्या बेडरूममध्ये गेले आणि त्या दोघांनीही त्यांच्या पाया पडल्या. दादासाहेब म्हणाले, सावकाश जावा, तुमचा प्रवास सुखकर होवो आणि जास्त उशीर करू नकोस अक्षय, वेळेत या. दादासाहेबांचा अक्षय सानवीने निरोप घेतला आणि आईसाहेबांनी सानवीजवळ भरपूर खायला फलाहार दिला होता. आईसाहेब सानवीला म्हणाले, सानवी वाटेत खाण्यासाठी हे दिलेलं आहे, तुम्ही खा. आणि सगळ्यांनी त्या दोघांचा निरोप घेतला. कुणालने सगळं सामान गाडीत ठेवलं आणि सानवी आणि काव्या दोघी बाहेर आल्या. अक्षयने फोर व्हीलर घेतली. ड्रायव्हर नव्हता, तोच गाडी चालवणार होता. सानवी मागच्या सीटवर बसायला जाणार इतक्यात काव्याने तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाली, वहिनीसाहेब अहो पुढे बसा, तुमची जागा पुढे आहे. आणि तिने अक्षयकडे पाहिलं. अक्षय तिला त्याच्या शेजारी बसण्याचा इशारा केला आणि सानवी बसली तसं तो सानवीला म्हणाला, सानवी सीट बेल्ट लाव. आणि सानवीला सीट बेल्ट ओढता येईना. अक्षय सानवीला म्हणाला, सानू थांब, मी आहे ना, मी लावतो. आता दुसऱ्यांदा अक्षय सानू म्हटला होता तिला बरं का. काय गं, काय झालं? अगं हो ते मी सानू म्हटलो का? आणि मागे बसलेले कुणाल आणि काव्या म्हणाले, हो हो अक्षयराव, अहो तुम्ही सानूच म्हणालात. आणि दोघे हसायला लागले. अगं ते वी म्हणायचा राहिला माझ्याकडून, मला सानवी मी आहे ना, मी लावतो असं म्हणायचं होतं गं. आणि काव्या आणि कुणाल त्याला म्हणाले, अरे सारखा विसरण्यापेक्षा वी लावूच नकोस ना, फक्त सानूच म्हण. कुणालही म्हणाला, हो काव्या बरोबर म्हणते दादा. आणि सानवीला तर काही बोलायचं काही सुचतच नव्हतं. तिची तर बोलतीच बंद झाली होती. नुसती लाजत होती सानवी. आणि त्याने तिला पटकन सीट बेल्ट लावला आणि सानवी थोडीशी मागं झाली हे त्याला कळलं. आणि सानवी म्हणाली, चला आता निघायचं? अक्षय म्हणाला, हो हो. आणि हे ते चौघंही दर्शनासाठी निघाले. अर्ध्या रस्त्यात आल्यावर अक्षय म्हणाला, सानवी मला भूक लागली गं. सानवी पण म्हणाली, हो मलाही भूक लागली आहे. आणि मागून कुणाल आणि काव्या पण म्हणाले, अक्षय दादा कुठेतरी साईडला गाडी थांबव, चांगलं ठिकाण बघून, म्हणजे आम्ही तिथे काहीतरी खातो आणि तुम्ही दोघे आईसाहेबांनी दिलेला फलाहार खा. अक्षय म्हणाला, हो थांबवतो. आणि अक्षय एक चा चांगलं हॉटेल बघून तिथे गाडी अक्षयने थांबवली. चौघे तिथे उतरले. कुणाल आणि काव्या तर आधीच गेले आणि दोघांनी ऑर्डर दिली. अक्षय आणि सानवी मागे होते. आईसाहेबांनी त्यांना खायला दिलेलं ते गाडीतून काढत होते बाहेर. अक्षय सानवीला म्हणाला, मला नाही वाटत गं हॉटेलमध्ये उपवासाचं भेटेल. सानवी म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी आपल्या दोघांसाठी सकाळी लवकर उठून खिचडी केलेली आहे, आणलीय ती डब्यामध्ये. आपण दोघे ती खाऊ. अक्षय म्हणाला, वा सानू ग्रेट आहेस तू. अक्षय आता तिसऱ्यांदा सानवीला सानू म्हणाला. आता सानवी तरी काय सोडते का त्याला? काय अगं ते वी लावायचा राहतो ना माझ्याकडून. आणि तो सानवीच्या कानात म्हणाला, राहिला तर चालेल ना तुला? आणि सानवी हो पण नाही म्हणाली आणि नाही पण नाही म्हणाली. ती तशीच पुढे निघून गेली लाजून. आणि अक्षय स्वतःलाच म्हणाला, चालेल चालेल, काय.
म्हणत काय आहे ना, म्हणत नाही म्हणजे तिचं हो असतं, हे आता मला समजलंय आहे चांगलंच. आणि अक्षय हॉटेलमध्ये गेला. तो म्हटल्याप्रमाणेच झालं. हॉटेलमध्ये उपवासाचं काहीच नव्हतं आणि मनात म्हणाला, नशीब सानू सानूने खिचडी तरी बनवली होती, नाहीतर फक्त फळं खाऊनच राहायला लागलं असतं. हुशार भेटली अक्षय बायको तुला. I am proud of you Saanvi. सानवीने त्या दोघांच्या दोन प्लेटमध्ये खिचडी आणि फलाहार काढून ठेवला होता. आणि अक्षय तिला म्हणाला, आलोच मी फ्रेश होऊन, सानवी तू सुरुवात कर. आणि सानवी त्याला म्हणाली, या तुम्ही आधी लवकर, मग खाऊ आपण दोघे. आणि कुणाल आणि काव्याने परत त्या दोघांना चिडवायला सुरुवात केली. अक्षय त्यांना काही न बोलता फ्रेश व्हायला गेला आणि त्याने खिचडी खाल्ली आणि सानवीला म्हणाला, मस्त झाली खिचडी, असली तर अजून दे मला. आणि सानवी म्हणाली, हो आहे डब्यामध्ये. तिने कुणालला आणि काव्याला विचारलं, खाणार आहात का दोघेजण खिचडी? कुणाल म्हणाला, नको बाबा, तुम्ही दोघे खा, तुम्हाला एनर्जी यायला पाहिजे प्रदक्षिणा मारायला, असं म्हणाला. आणि परत सानवी घाबरायला लागली, खरंच मला जमेल ना एकशे एक प्रदक्षिणा मारा मारायला? आणि परत तिचं दुसरं मन म्हणालं, जमेल जमेल सानवी, तू पॉझिटिव्ह राहा फक्त, आणि हे आहेत ना तुझ्यासोबत, मग काय काळजी करू नकोस. आई बाबा काय म्हटले आठवतंय ना? आणि बाबा काय म्हणाले, अक्षय माझ्यासारखीच तुझी काळजी घेतील. आता हीच खरी परीक्षा आहे यांची. आणि ती त्याच्याकडे बघून मनातल्या मनात म्हणाली, घ्याल ना हो माझी काळजी माझ्या बाबांसारखेच. आणि अक्षयला तिच्या मनातलं कळलं की काय कुणास ठाऊक. अक्षय लगेच म्हणाला, काळजी करू नकोस सानवी, मी आहे ना, मी तुझी काळजी घेईन. आणि एकशे एक प्रदक्षिणाच काय, तू माझ्यासोबत आहेस ना, मग मी सहज मारेल. आणि चौघेजण परत त्यांच्या प्रवासाला निघाले. अक्षयने हॉटेलचं बिल भरलं आणि बाहेर येताना त्याला एक गजरेवाली दिसली आणि त्याने सानवीसाठी भरपूर गजरे घेतले आणि तिघे पण कारमध्ये येऊन बसले. आणि कुणाल म्हणाला, अक्षय दादा कुठे आहे? काव्या पण म्हणाली, हो ना, आला आला कसा नाही अजून? कुणाल म्हणाला, थांबा मी फोन लावून पाहतो. तेवढ्यात अक्षय आलाच. सानवीला म्हणाला, सानवी हे घे गजरे, तुझ्यासाठी आणलेत, केसात माळ. सानवीला गजरे तर खूप आवडायचे. ती गजरे बघूनच बघून तर खूप खुश झाली. आणि मागून काव्या पण म्हणाली, वाव गजरे, thank you अक्षय दादा. सानवी मलाही दे ना एक दोन. सानवी म्हणाली, हो देणार ना. सानवीने काव्यालाही गजरे दिले आणि तिने ते केसात माळले. सानवी काय लवकर केसात गजरा माळला, कारण की तिला अक्षयच्या हातून गजरा माळून घ्यायचा होता केसात. काव्याच्या आता लक्षात आलं आणि ती अक्षयला म्हणाली, अक्षय दादा अरे गजरा फक्त आणून नसतो द्यायचा असा बायकोला, तर तो आपल्या हाताने तिच्या केसात माळायचाही असतो. आणि आमच्या दोघांसमोर जर लाज वाटत असेल तर आम्ही दोन मिनिटं खाली उतरतो. काय रे कुणाल? हो मग काय, त्याच्या त्याशिवाय त्याची गाडी काय पुढे जायची नाही. काव्या पटकन खाली उतर, चल दादा फक्त दोन मिनिटं देतो तुला, लवकर गजरा माळ आणि झालं की मला आवाज दे, आम्ही थांबतो बाहेर. आता तर सानवीला आणि अक्षयला काय बोलावं ते सुचतच नव्हतं.
त्यांना थांबाही म्हणता येईना, कारण की दोघांच्याही मनातलं बोलली होती काव्या. आणि अक्षयने तिच्या हातातला गजरा घेतला. सानवी तर खूप लाजत होती. सानवी त्याला म्हणाली, राहू दे, माझी मी घालेन. अक्षय म्हणाला, मग आत्ताच का नाही म्हणालीस त्यांच्यासमोर? म्हणजे तुझ्या मनातही आहे ना मी तुला गजरा माळावा? आणि सानवीने लाजून खाली पाहिलं आणि अक्षय तिला म्हणाला, लवकर माळून घे, माळतोय ना मी, नाहीतर हे दोघे गाडीत आले तर परत खाली उतरणार नाहीत. मी त्यांच्यासमोर पण माळेल, पण तुला चालेल का? तू लाजत बसशील. आणि सानवी काहीच नाही म्हणाली आणि त्याच्याकडे पाठ केली आणि अक्षयने तिच्या केसामध्ये गजरा माळला. तेवढ्यात कुणाल झालं का म्हटल्यावर सानवी आणि अक्षय आता आतमध्ये डचकले. अक्षय म्हणाला, हो हो झालं, या आतमध्ये. आणि अक्षयने गाडी चालू केली. थेट मंदिराच्या इथेच थांबवली. मंदिर वर डोंगरावर असल्या कारणाने त्यांना डोंगर चढून जायचं होतं. काव्या म्हणाली, मी नाही येणार बाबा, वरती चढणार. एक काम करा, तुम्ही तिघेही जावा. अक्षय आणि कुणाल सोबतच तिला ओरडले. नाही ना आलीस काव्या तर मग कुठेच नेणार नाही आमच्यासोबत. चल गप्प, देवाचा आशीर्वाद घे, तुझं पण लग्न आहे ना सहा महिन्यांनी. काव्या म्हणाली, हो ठीक आहे, येते हळूहळू. कुणाल काव्या मागून येत होते, सानवी अक्षय पुढे होते. आणि सानवी आणि अक्षय वरती मंदिरात पोहोचले. सानवी आत्ताच खूप दमली दमलेली दिसत होती अक्षयला. अक्षय मनातच म्हणाला, बापरे, ही तर आत्ताच एवढी दमलेली, अजून एकशे एक प्रदक्षिणा मारायच्या आहेत, त्या कशा पूर्ण करेल ही? आणि त्याने सानवीला थोडं बसवलं. तिला म्हणाला, सानवी थोडं पाणी पी म्हणजे जरा बरं वाटेल. ऊन वाढत चाललं होतं. कुणाल आणि काव्या हे वर आले तोपर्यंत आणि म्हणाले, दादा अरे अजून एकशे एक प्रदक्षिणा मारायच्या आहेत तुम्हाला, ऊन पण वाढत चाललंय. तुम्ही दोघांनी प्रदक्षिणा मारायला सुरुवात करा, आम्ही इथेच बसतो. काव्या पण म्हणाली, हो हो. आणि आई साहेबांनी काय सांगितलं आहे माहिती आहे ना? सानवी म्हणाली, हो माहीत आहे. अक्षय म्हणाला, काय सांगितलं आता? हे उपरणं घ्या आणि खांद्यावर टाका. सानवीने अक्षयला सांगितलं आणि त्याच्या उपरणाच्या टोकाला तिच्या पदराची तिने गाठ बांधली अगदी घट्ट. आणि अक्षय म्हणाला, आईने सांगितलंय की तुमच्या उपरण्याला माझ्या पदराची गाठ बांधूनच आपण प्रदक्षिणा मारायची, म्हणजे आपली सोबत सात जन्मापर्यंत राहील. असं म्हणाली आणि सानवी खूपच लाजायला लागली. कुणाल म्हणायला लागला, होय हो वहिनी, काय लाजता हो तुम्ही. अक्षय म्हणाला, चला आता बास झाली चेष्टा मस्करी. सानवी आपण बाहेरून दरवाजातून पाया पडू आणि प्रदक्षिणा मारायला सुरुवात करू. खूप पुरातन मंदिर होतं. जास्त मोठं नव्हतं पण खूप लहानही लहानही नव्हतं. पण खूप छान वाटलं तिथे सानवीला. आजूबाजूला हिरवेगार डोंगर दिसत होते. खूप छान पॉइंटला ते मंदिर होतं त्यांच्या कुलदैवताचं. पुजारी आले आणि त्यांनी अक्षयला टिळा लावला आणि सानवीला तिच्या हाताने लावून घे हळदी कुंकू असं सांगितलं.
म्हणाले, एकशे एक प्रदक्षिणा मारून झाल्या की थेट मंदिरात या. मी आतच आहे गाभाऱ्यामध्ये. आणि एकशे एक प्रदक्षिणा मारायच्या. कितीही अडथळे आले तरीही प्रदक्षिणा पूर्ण करायच्या. कळलं का अक्षय? असं गुरुजींनी अक्षयला सांगितलं. अक्षयने सानवीकडे पाहिलं. सानवीने होमध्ये मान हलवली. दोघे मंदिराला प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. अक्षय सानवी एकमेकांना साथ देऊन, एकमेकांचा आधार होऊन कसे प्रदक्षिणा मारतात हे पुढील भागात आपण पाहू. रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. तुम्ही कमेंटमध्ये दिलेल्या छान प्रतिसादाबद्दल मी तुमची आभारी आहे. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. Please like, share, subscribe, press bell icon म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेच येतील.